एक पतंग मुले पाच अन उंच उंच मन उडायचे. एक पतंग मुले पाच अन उंच उंच मन उडायचे, पडता अंतर सारे धूसर, धाप लागता सर्व निरुत्तर. एक पतंग मुले पाच अन उंच उंच मन उडायचे, पडता अंतर सारे धूसर, धाप लागता सर्व निरुत्तर. हळूहळू त्याच्या आयुष्यात कसे बदल होत चालले ते आपण बघतोय. नजर कोरडी थरथरते मन, नजर कोरडी थरथरते मन, हाल अपेक्षित हे असायचे. नजर कोरडी थरथरते मन, हाल अपेक्षित हे असायचे. तू नसताना काय सखे बघ, जगणे म्हणून हे जगायचे. तू नसताना काय सखे बघ, जगणे म्हणून हे जगायचे. सुसाट वारा ढील सुटे, सुसाट वारा ढील सुटे, आणि ग्रीष्मात पतंग तिळतिळ कटे. किती त्याला ते तिला भेटण्याची आस लागली आहे ती नसताना. सुसाट वारा ढील सुटे आणि ग्रीष्मात पतंग तिळतिळ कटे, वसंतातल्या भेटीसाठी मग दाट उने आणि धीर तुटे. वसंतातल्या भेटीसाठी मग दाट उने आणि धीर तुटे. तोच चंद्रमा नभात अनिक तेच चांदणे पाहायचे. तोच चंद्रमा नभात अनिक तेच चांदणे पाहायचे. व्हायचा म्हणून हा सूर्योदय आणि व्हायची म्हणून ही रात्र सखे. व्हायचा म्हणून हा सूर्योदय आणि व्हायची म्हणून ही रात्र सखे. आभासी जगाच्या पाठीवर आता खोटे हसणे आणि खोटे असणे. आभासी जगाच्या पाठीवर आता खोटे हसणे आणि खोटे असणे. परतीचा मग हा प्रवास सारा उगाच अंतर फसवे फसवे, उगाच अंतर फसवे फसवे. आता शेवटचा पॅराग्राफ असा आहे की तो वयस्कर म्हणजे एक म्हातारं वय हे एक लहान मुलासारखं असतं, एका छोट्या बाळासारखं असतं. तर आता त्याच्या भावना शेवटच्या टप्प्यातल्या अशा आहेत. वाटे तुझ्या कुशीत निजावे, वय विसरून मग लढीवाळे. वाटे तुझ्या कुशीत निजावे, वय विसरून मग लढीवाळे. तुर्तास ठाऊ किती भोगणे स्वतःस बिलगून झुरायचे. तुर्तास ठाऊ किती भोगणे स्वतःस बिलगून झुरायचे. तू नसताना काय सखे बघ, जगणे म्हणून हे जगायचे. तोच चंद्रमा नभात अनिक तेच चांदणे पाहायचे, तेच चांदणे पाहायचे. धन्यवाद.